मटन कलेजी, सुका चिकन, ग्रेव्ही चिकन.
चिकन कलेजी, मटन कलेजी ना, सुका चिकन,
हो वगैरे.
वगैरे आहे.
हे मोठ्यांसाठी कॉम्बो आहे, mother daughter.
Okay, mother daughter.
हा, हे.
उडदाचं पीठ वगैरे आहे, घरगुती घावण पीठ वगैरे आहे आणि सगळ्या प्रकारचे आपल्याला इथे मसाले बघायला मिळतील. दादा नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपण अवघे जे डोंबिवलीकर ज्या महोत्सवाची वाट पाहत असतो तो आगरी कोळी मोहत्सव सुरू झालेला आहे. बावनचाळ रेल्वेचं जे ग्राउंड आहे वेस्टला, त्या वेस्टच्या ग्राउंड मध्ये आहे आणि तारीख आहे 15 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर. टायमिंग आहे संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसं डिस्प्ले मध्ये देणारच आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण समोर बघतोय खूप मोठा असा आपल्याला आकाशपाळणा बघायला मिळतोय. इकडे तुम्हाला हे गेट बघायला मिळेल. आता आपण आहे ना रेल्वे मैदान बावनचाळ जवळ आहे. 15 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर दिनांक पासून चालू आहे. शेवटची तारीख आहे 24 नोव्हेंबर. आणि हे असं मोठं ग्राउंड आहे रेल्वेचं. तर रेल्वेच्या ग्राउंड मध्ये डोंबिवलीची जत्रा भरलेली आहे, आगरी कोळी मोहत्सव. तर आता आपण इथून आत जाऊया. ते आपण पहिल्याच आत आलो ना, तर इकडे गेटवर तुम्ही बघू शकता लहान मुलांचे टॉईज आहे. काय प्राइस आहे? 100 रुपये. ओके, कोणत्याही या 100 रुपयाला अशी तुम्हाला खेळणी बघायला मिळते लहान मुलांची. इकडे बघू शकता ससा वगैरे आहे, कासव पण आहे. 100 रुपये कोणतेही घ्या. ते आपण बघतोय डॉल्फिन पण आहे याच्यामध्ये. तुम्ही या साईडला आलात ना तर कोणतीही वस्तू घ्या, तुम्हाला फक्त 20 रुपये, तुम्ही काही घेऊ शकता. तर इकडे आपण बघतोय तुम्ही कोणतेही घरात लागणाऱ्या ज्या वस्तू असतात ना, कोणत्याही घ्या, 20 रुपयाला तुम्हाला इथे बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकता आरसे वगैरे आहे, लिंबू पिळाचं भांड आहे, परत अगरबत्तीचा स्टँड वगैरे आहे. सगळ्या वस्तू आपल्याला घरामध्ये जे लागतात ना त्या सगळ्या वस्तू तुम्हाला आहे. तिकडे त्या साईडला बघाल ना तर तिकडे तुम्हाला बास्केट वगैरे बघायला मिळतील, फक्त 20 रुपयामध्ये आहे. तर असा एक स्टॉल तुम्हाला या जत्रेमध्ये बघायला मिळेल. तर आपण पहिला स्टॉल बघतोय शशिकांत मसाले म्हणून आपल्याला इथे बघायला मिळतोय. बरोबर आहे ना, गेटच्या समोरच तुम्हाला हा स्टॉल इथे बघायला मिळेल. आणि इथे आपण बघतोय मला इथे वडे पीठ, घावणे पीठ वगैरे बघायला मिळतील, आंबोळी पीठ वगैरे आहे. तसंच तुम्ही इकडे बघाल, इकडे कुळथाचं पीठ आहे 70 रुपयाला. तसंच इकडे आवळा मावा वगैरेही आहे, काळा मसाला आहे, फणस पोळी वगैरे पण आहे, मालवणी स्पेशल मसाला आहे 175 ला. असे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वगैरे बघायला मिळतील. कोकणी मेवाचं म्हणजे कोकणामधलं तुम्हाला काही पाहिजे असेल ना, कडक लाडू वगैरे पण आहे, कडक लाडू आहे, खाजा वगैरे आहे. पर इथे कडपे पोहे पण आहेत.
तसेच कोकम वगैरे पण आहे इकडे. आणि पेजेचे तांदूळ आहे ना दादा हे?
उकडे तांदूळ
उकडे तांदूळ कसे ते?
140 रुपये किलो.
140 रुपये किलो. खाजा वगैरे तुम्ही ते बघू शकता, तेही आहे. हे कसे आहे दादा खाजा वगैरे?
भाज्या 50 रुपये, लाडू घेतलं ते 60 रुपये, शेंगदाणा 80 रुपये, बुंदीचे 80 रुपये.
50 रुपये, 80 रुपये. ओके. तर इकडे आमरस वगैरे पाहिजे ना तेही आहे. कोकम सरबत वगैरेही तुम्हाला बघायला मिळतील. आगळ वगैरे आहे. तर आपण पुढे आलेलो आहे ना, तिथे तुम्ही SVM enterprise बघू शकता. इकडे त्यांचा स्टॉल आहे आणि इकडे आपल्याला ना कापूरदाणी वगैरे बघायला मिळते. इकडे कापूरदाणी बघू शकतात. तसंच इकडे एक्सरसाइज साठी त्यांच्याकडे पण आहे अवेलेबल. आणि ॲक्युप्रेशर साठी जे बॉल असतात ना तेही आहे त्यांच्याकडे.
बोला बोला बोला, कापूरदाणी बोला.
ॲक्युप्रेशरच्या सगळ्या तुम्हाला वस्तू बघायला मिळतील.
100 रुपये, 100 रुपये, 150 रुपये, 250, 300, 350, अलग अलग रेट आहे प्रत्येकाचा.
इथे तुम्ही कापूरदाणी बघितली, 100-150 रुपयापासून सुरू आहे. आणि तुम्हाला जे
कापूर काम चालू, श्वास घेणे, दम लागणे, आजारी पडणे, ट्रेन मध्ये, बसमध्ये, ऑफिसमध्ये बघा लहान लहान मुलांना फॅन बघा इकडे, ट्रेन मध्ये, बसमध्ये, पुढे फोल्डिंग सिस्टम मध्ये आलेले आहे.
ओके, काय किंमत आहे याची?
पोर्टेबल हा 300 इम्पोर्टेड आहे आणि एक ब्रँडेड कंपनीचा आहे. आणि याला चार्जरला लावला की डबल टिबल हवा फेकली येते. असं फोल्डिंग करा, पुढे पर्स मध्ये, बॅगेमध्ये ठेवता येतं. मस्त एकदम डबल टिबल हवा येते. चला बोला इकडे. येस, कापूरदानी इकडे, इलेक्ट्रिक कापूरदानी, मच्छरची बॅट आलेली आहे. आपण मच्छरच्या मागे लागतो ना, हे मच्छरच्या मागे लागतं. मच्छर येऊन यार बघा, अट्रॅक्शन आयटम आहे, मच्छराच्या मागे लागणार पूर्णपणे.
काय प्राइस आहे त्याची?
मच्छर नाही गेले पैसे रिटर्न, गॅरंटेड आयटम आहे आपल्याकडे. 300 रुपये, 300 रुपयाची बॅट आहे, 300 ची बॅट आहे.
काय प्राइस आहे? ओके
आणि रात्रभर लावून झोपू शकता तुम्ही आरामशीर. मच्छर म्हणजे आपल्याला मच्छरच्या मागे लावायची गरज नाही, धावायची गरज.
ओके.
हे ताशाची वाटी आहे, पायाच्या तळवे घासायला. पहिले कशी अशी साधी यायची ना, हे बघा अशा साध्या यायच्या. कुठे गेली साधीवाली? ही साधीवाली अशी यायची. आता ही नवीन टेक्नॉलॉजी ॲक्युप्रेशर मध्ये आली. पायाचे तळवे, पायाच्या टाचा, पायाला गोळे येतात, पायाला सूज असते, जे डायबिटीजचे पेशंट आहेत त्यांच्यासाठी लय चांगला. पायाला घी लावा, तेल लावा, राईचं तेल, तिळाचं तेल, हलकसं गरम करायचं, वाटीमध्ये घ्यायचं आणि यूज करायचं.
काय प्राइस आहे? काय किंमत आहे?
हे 350 रुपये किंमत आहे. आणि साधी घेतले 250 रुपये, 250, 250. चला बोला आईस बॅग बोला इकडे. हे डोक्याचा मसाजर आहे, हेड मसाजर.
ओके.
डोकं बिकं दुखत असेल ना त्याकडे, म्हणजे आपल्या घरामध्ये मुलं नसेल तरी पण आपण स्वतःहून कामं करू शकतो, स्वतःचं डोकं स्वतः दाबू शकतो आपण. असं आहे. असं दिलेलं आहे की बटन दाबायचं आणि यूज करायचं. बघ असं ठेवलं की ऑटोमॅटिक चालतं.
अरे वा, मग
मस्त इफेक्टिव्ह आयटम आहे, पॉवरफुल आयटम आहे.
काय किंमत आहे त्याची?
हे याची किंमत आहे 950 रुपये.
950.
बाहेर घेतलं 1250, इकडे घेतलं 950, 950.
ओके. तर ओके, तर खूप सुंदर असे आपण प्रोडक्ट्स बघितले.
हे पोट कमी करायचं आयटम आहे. बोला पोट कमी करा, वजन कमी करा, हे सगळे ॲक्युप्रेशरचे आयटम आहे, टोटली ॲक्युप्रेशर आयटम आहे.
त्या ॲक्युप्रेशरचे आयटम्स आपण या काकांच्या शॉपवर बघितले, तर नक्कीच व्हिजिट करा.
हा बोला सगळं हे कापूरदानीचे प्रकार आहे, इलेक्ट्रिक कापूरदानी.
तर आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला लेडीजच्या चपला बघायला मिळतील खूप सुंदर अशा. काय प्राइस आहे दादा?
200 का कोई भी है.
ओके, 200 रुपयाला आहे. मोजडी पण आहे खूप प्रकारच्या, तुम्ही बघू शकता. मोजडी आहे, त्याही खूप सुंदर अशा आहेत.
चप्पल हमारा ही है.
ओके, 200 रुपयामध्ये कोणतेही घ्या.
200 में कोई भी, 350 वाला भी 200।
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे, तुम्ही इकडे बघू शकता. तुम्ही कोणतीही चप्पल घेतली ना तर तुम्हाला 200 रुपयाला बघायला मिळणार आहे. ही एक सुंदर अशी आहे. तर मोजडी वगैरे पण तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर मी तुम्हाला दाखवतोय, तर नक्कीच बघा. याच्यामधलं कोणताही पॅटर्न आवडलं ना तर लवकरात लवकर या आणि या दादांच्या इकडे या स्टॉलला व्हिजिट करा. या दादांचा स्टॉल आहे, तर नक्कीच या. तर आता आपण पुढे आलो तर तुम्हाला इकडे ना शेवगावची फेमस कचोरी पण बघायला मिळेल. तसंच आपण इकडे बघितलं ना तर तुम्हाला इकडे दोन भाकरी पिठलं ठेचा 150 रुपयाला बघायला मिळेल. तुम्ही इकडे बघतात आहेत पिठलं वगैरे आहे आणि ते तुम्हाला गरमागरम तुम्हाला इकडे थालीपीठ वगैरे पण बघायला मिळेल. दोन
हा फ्रेश भेट
भाजणीचे थालीपीठ तुम्हाला 150 रुपयाला इथे बघायला मिळतील आणि काकी ना गरम गरम बनवतात आहे.
चालेल. युट्यूबला नाही आता बघतो अनेक ठिकाणी.
सगळं तुम्हाला इथे लाईव्ह आणि गरमागरम बघायला मिळतील. आता पुढे आलेलो आहे आणि इकडे आहे ना आपल्याला आगरी कट्टा म्हणून हे हॉटेल बघायला मिळत आहे आणि इथे आपण बघू शकतो ना आपल्याला सगळ्या प्रकारचे इकडे खेकडा वगैरे बघू शकतो. खेकडा आहे. दादा, कोणते कोणते डिश आहेत?
कोलंबी, कोलंबी, खेकडा, चिकन कलेजी, मटन कलेजी, सुका चिकन, gravy chicken, mutton सुक्का, मटन ग्रेव्ही.
खेकडा, चिकन कलेजी, मटन कलेजी ना, सुका chicken, gravy chicken वगैरे, मटन ग्रेव्ही वगैरे. आणि काय प्राइस आहे?
थाळी 350 रुपये, 300 रुपये.
350 रुपये. ओके. आणि फ्राय मध्ये काय आपल्याकडे?
सुरमई आहे, पापलेट आहे, बांगडा आहे, कोलंबी आहे, बोंबील आहे, मांदेली आहे, पाया सूप आहे, कोंबडी वडे, चिकन वडे.
ओके ओके. तर आपण बघतोय इकडे आपल्याला फ्राय मध्ये पण तुम्ही इकडे बघाल ना तर इकडे मासे आहेत. तुम्ही पापलेट वगैरे बघू शकता, इकडे फ्राय मध्ये अवेलेबल आहेत आणि तुम्हाला इकडे लाईव्ह तुम्हाला इथे तळून देणार आहे फ्रेश आणि बसण्याची पण सुविधा आहे आतमध्ये. तर नक्कीच तुम्ही सिटिंग अरेंजमेंट त्यांनी केलेली आहे. चला तर पुढच्या स्टॉल वरती आले. खरबसा दादांचा स्टॉल परत आपल्याला इथे बघायला मिळालाय. दादा नमस्कार. कोणत्या कोणत्या प्रकारचे खरबसे आपल्याकडे?
आपल्याकडे दोन प्रकारचे खरवस आहे. एक साखरेचा खरवस आहे आणि दुसरा गुळाचा खरवस आहे.
ओके,
तो साखरेचा खरवस आहे हा 150 रुपये 120 रुपये पाव किलो आहे आणि गुळाचा जो आहे हा 150 रुपये पाव किलो.
बरं. आणि दादा टायमिंग काय आपल्या जत्रेचा?
हा जत्रेचा टायमिंग आहे 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
10 पर्यंत ना? बरं. तर पाठीमागे दादांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल ना तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा दादांच्या स्टॉल येऊन व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉल वरती
आमच्या कोरियन आमच्या स्टॉल याचं हे अवतिक्षा कलेक्शन, आमचं कोरियन हे आहे, कोरियन क्लिप्स वगैरे आहे. हे क्रंची रबर आहे, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये असे आहे. हे 100 रुपयाला क्लिप्स आहे, 150 रुपयाला आहे. हे स्टेट क्लिप, हे बनाना क्लिप 60 रुपये. हे हे आहे
क्लिप्स आहेत लहान.
लहान क्लिप्स आहे.
ओके,
हे बनाना क्लिप्स आहे.
हे बनाना क्लिप्स कसे आहेत हे?
हे 400 रुपयाला बोपनी कन्व्हेंट याच्या आंबाडा क्लिप्स आहे, हे क्रंचीस आहे, हे डायमंड क्लिप्स आहे.
ओके, बरं. डायमंड्स आहेत ना?
हा, हे म्हणजे
ओके, काय किंमत आहे यांची?
त्याची 280, 250, 300 असं वेगवेगळं आहे.
ओके, वेगवेगळे
हे लहान मुलांसाठी कॉम्बो हे आहे, बो वगैरे.
बो आहेत ना हे? बो वगैरे आहेत.
हे मोठ्यांसाठी कॉम्बो आहे, mother daughter.
Okay, mother daughter.
हा, हे बनाना क्लिप्स आहे वेगवेगळ्या प्रकारचे.
ओके, अरे वा मस्त, लहान मुलांसाठी अंबाना.
हे लहान मुलांचे हे आंबाडा क्लिप्स आहे, आंबाडा क्लिप्स वेगवेगळ्या प्रकारचे.
ओके, अंबाडा क्लिप्स वगैरे आहेत, सगळ्या प्रकारचे क्लिप्स आहेत तुम्ही इकडे बघता. यांची काय सुरुवात आहे यांची?
हे 250 ते 280, 300.
ओके
आमच्याकडे सर्व 100 रुपये ते 500 रुपयाच्या दरम्यान मधले कुठलेही गोष्ट.
ओके, तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इथे व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे ना नळ्या वगैरे आहेत, आपण इकडे बघतो. ताई हे नळ्या कशा आहेत?
हे नळ्या 60ला एक, 100ला दोन पॅकेट आहेत.
हे 60ला एक आणि 100ला दोन आहेत. त्याने मंचुरियनचं पीठ आहे ना?
मंचुरियन मसाला आहे, होममेड व्हेज मंचुरियन आणि चिकन लॉलीपॉप tandoori वगैरे आहे.
Without Ajinomoto, without Ajinomoto आहे.
ओके, अजिनोमोटो नाही ना?
नाही नाही.
ओके, आणि काय किंमत आहे त्याची?
त्याची 100 रुपये पॅकेट.
100 रुपये पॅकेट ना?
एका पॅकेटमध्ये 3 किलो भाज्या फ्राय होतात.
ओके
पाव किलोला फक्त 3 चम्मच मसाला वापरायचा, बाकी मीठ बीठ घरातलं काही घालायचं नाही, सगळा रेडी मसाला आणि
ओके
चिकन लॉलीपॉप तंदुरी डायरेक्ट होते, अंडा दही वगैरे वापरताना खोबरा कोटिंगला वापरावं लागत नाही, डायरेक्ट.
होममेड मसाला.
ओके, डायरेक्ट होते. मग तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला याच्यामधलं पीठ घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इथे व्हिजिट करा. Thank you. चला आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, विद्या मसाले म्हणून त्यांचा स्टॉल आहे आणि इथे आपण बघतोय कुळथाचं पीठ वगैरे आहे, घरगुती गावन पीठ वगैरे आहे आणि सगळ्या प्रकारचे आपल्याला इथे मसाले बघायला मिळतील. दादा मसाले कसे ते?
मसाला आपला मालवणी स्पेशल मसाला आहे. आपला डंकावर कुटलेला आहे मालवणी मसाला. याच्यामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले मिक्स आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे गरम मसाले टाकायचे याच्यात गरज नाही आहे. हे तुम्ही व्हेज नॉनव्हेज भाजीला सगळ्याला वापरू शकता. आपला आगरी मसाला हे पण डंकावर कुटलेला आहे. आपला सुपर संडे मसाला आहे. मालवणीपेक्षा हा स्ट्रॉंग असतो. हा तुम्ही स्पेशल चिकन मटन साठी आपण बनवलेला आहे. त्याच्यामध्ये गरम मसाले जास्त आहेत, स्पायसी जास्त आहे. त्यानंतर हा बघा, हा मच्छी मसाला आहे. मच्छी फ्राय, मच्छी करी दोन्हीला वापरू शकता तुम्ही. हा स्पेशल मच्छी मसाला आहे. त्यानंतर आपण इकडे येऊया. ही काश्मीरी मिरची पावडर आहे. हे बघा, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कलर मिक्स नाहीये, कोणतेही कलर ऍड नाही. ओरिजिनल काश्मीरी आणि बेडगी मिरची पासून बनवलेली ओरिजिनल पावडर आहे. हे घाटी मसाला आहे. नंतर हा आपला गरम मसाला आहे. हे बघा, सर्व प्रकारचे गरम मसाले याच्यामध्ये मिक्स आहेत. इकडे आले डांगर पीठ आहे. नंतर हे आपले कुळीत पीठ आहे, रेग्युलर कुळीत पीठ आहे, स्पेशल कुळीत पीठ आहे, हे वडा पीठ आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही टाकायचं नाही, फक्त मीठ टाकून कोमट पाण्यामध्ये मळायचं, अर्धा तास ठेवायचं, डायरेक्ट तुम्ही वडे बनवू शकता. हे आपलं घावणे पीठ आहे. हे घावणे पीठ तुम्ही भिजवून लगेच यूज करायचे आहे. भरभरीत पीठ आहे आपलं जात्यावर दळलेलं, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही तव्यावर काढलं, नॉनस्टिकवर वगैरे तरी तुम्हाला ते येणार. नंतर आपल्याकडे सर्व प्रकारची सरबत आहेत, गावठी मध आहे. ती 5-10 वर्ष ठेवली तर ती मध खराब होणार नाही, ओरिजिनल मध आहे. नंतर खाजे आपल्याकडे, हा गावाकडचा आलेयुक्त खाजे आहे, गुळातला खाजे आहे.
ओके, आणि
सर्व गुळातले लाडू आहेत, आंबा पोळी, फणस पोळी, मुठियाल पण आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे आज हे कोकमाच्या बियांपासून बनलेलं आहे.
हे ना?
हा, हे मुठियाल आहे. हे कुठेही मिळत नाही, आयुर्वेदिक दुकानात वगैरे कुठेही मिळत नाही. हे खूप आयुर्वेदात त्याचे खूप फायदे आहेत. आपल्या थंडीतून हात ओठ वगैरे फुटतात त्याला लावायचं, पायाच्या टाचा वगैरे फुटतात त्याला लावायचं, ते बरे होतात त्याच्यापासून.
ओके,
लसूण चटणी आहे, तिळकुट चटणी आहे.
ओके, सगळ्या प्रकारच्या चटण्या, सांडगे मिरच्या वगैरे पण आहेत. तर ह्याच्यामधलं काही घ्यायचं, शेवया पण आहेत ना? कसे ते? 80 रुपये.
फ्लेवर आहे.
ओके, मँगो फ्लेवर आहे.
हा, रवा शेवई आहे, आंबा फ्लेवर आहे.
ओके, तर नक्कीच दादाच्या स्टॉल इकडे तुम्ही व्हिजिट करू शकता आणि काय पाहिजे असेल ना इन्क्वायरी तर समोर तुम्हाला दादाचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय.
होम डिलिव्हरी पण मिळेल.
ओके, होम डिलिव्हरी पण आहे.
फ्री होम डिलिव्हरी मिळेल.
ओके, आणि दादा शॉप कुठे आहे तुमचं?
आमच्या इथे प्रॉपर असं शॉप नाही, पण आम्ही होम डिलिव्हरी देतो डायरेक्ट.
ओके, डोंबिवलीला.
डोंबिवलीलाच राहतो.
ओके, तर नक्कीच दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. दादा, आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण बघू शकतो ना, लहान मुलांसाठी प्रत्येक आपल्याला इकडे बघू शकतात मोठा असा आकाश पाळणा आहे. तसंच लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स आहेत. म्हणजे बालनगरी आहे, तुम्ही बघू शकता लहान मुलांचा इकडे छोटा भीम लहान मुलांचा फेवरेट ते आहे. परत इकडे छोटी ट्रेन आहे. तुम्ही इकडे बघायला तर ड्रॅगन ट्रेन पण आहे, तुम्ही ते बघताय ड्रॅगन ट्रेन पण त्यांनी इथे ठेवलेली आहे. समोरच मोठी आपल्याला अशी बोट बघायला मिळते आहे समोरच्या साईडला. तुम्ही इकडे बघता त्या मोठी आपल्याला अशी बोट बघायला मिळते. तसेच ते लहान मुलांसाठी इकडे आपण बघतोय हे उड्या मारण्याचा गेम आहे लहान मुलांचा, तर तोही आहे. आणि इकडे या साईडलाही मोठ्या मुलांसाठी, लहान मुलांसाठी आपल्याला इकडे खूप सुंदर असे पाळणे वगैरे बघायला मिळतात आहे. आता आपण उभे ना बालनगरीमध्ये आहे. खूप सुंदर असा नियोजन केलेलं आहे आयोजकांनी. तुम्ही इकडे बघू शकता, इथेही तुम्हाला मनोरंजनाचे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गेम बघायला मिळतील. तर इकडे आपण मनोरंजन रिंग गेम बघतोय. तुम्ही इकडनं रिंग टाकलात ना तर तुम्हाला पैसे मिळतात अशी अफवा असते, पण मी रिंग टाकून बघितली आहे, ही रिंग काय त्याच्यात जात नाही आणि पैसे काय भेटत नाही. ते पुढे बघितलं ना तर याच्यामध्ये नंबर येतील ना, जर जो नंबर येईल त्याची टोटल येईल ना तर ते आपल्याला गिफ्ट मिळतील. असंही इकडे आपण हा गेम बघतोय मनोरंजन 50 रुपयाचा आहे. ओके, 50 रुपयाचा आहे. हे बॉल्स आहेत 50 रुपयाचे. तर ते टोटल जे येईल ना त्याच्यामधलं तुम्हाला कोणतंही बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता 6 नंबर, 8 नंबर असे इकडे 50 रुपये किंमत आहे त्याची. तर आपण पुढे बघितलं ना तर इकडे चायनीजचे वगैरे किंवा मंचुरियन वगैरे त्याचे स्टॉल बघायला मिळते तुम्हाला, जय महाराष्ट्र फास्ट फूड म्हणून. तर जत्रेमध्ये आलात ना तर असे मंचुरियनचे स्टॉल वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.